माझं नाव रामेश्वर. लोक मला सिग्नल मॅन राम म्हणून ओळखतात, पण ही नोकरी सोडल्यापासून कुणीही मला त्या नावाने हाक मारत नाही. खरं सांगायचं तर जे काही मी त्या कॅबिनमध्ये पाहिलं ते पाहिल्यानंतर नोकरी सोडणं तर दूरच, त्या जिल्ह्यातूनही पळून जाणं माझ्यासाठी मजबुरी बनलं होतं. तो केबिन केबिन नंबर सत्तेचाळीस म्हणून ओळखला जायचा. स्टेशनपासून खूप लांब, पटऱ्यांच्या मधोमध एकटाच उभा. आसपास फक्त मृत शांतता, एखाद दुसरा काटेरी बाबळीचं झाड, कोरडी गवत आणि दोन्ही बाजूंना अनंतपर्यंत पसरलेल्या लोहमार्गाच्या रुळा. कॅबिनच्या आत एक जुनी खुर्ची, एक डेस्क, एक टेलिफोन आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिग्नल लिव्हरचं जड कन्सोल. माझी शिफ्ट रात्री दहा वाजता सुरू व्हायची. रात्री फक्त तीनच गाड्या जायच्या. प्रत्येक गाडी येण्याआधी वीस मिनिटं सिग्नल बदलणं एवढंच माझं काम. काम तसं यांत्रिक कंटाळवाणं, मी तर डोळे बंद करूनही करू शकलो असतो. सुरुवातीला सगळं व्यवस्थित चाललं, पण मग आली ती अमावस्येची रात्र. बाहेर इतका दाट अंधार होता की स्वतःचा हातही दिसत नव्हता. कॅबिनमधील पिवळसर प्रकाश आणि काचांवरची ओस मिसळून एक विचित्र अस्वस्थ चमक निर्माण करत होता. गाडी क्रमांक दहा एकोणवीस अवध एक्सप्रेस येण्याची वेळ झाली. मला लाल सिग्नल हिरवा करायचा होता. मी उठून कन्सोलकडे गेलो. जुने असले तरी लिव्हर्सवर तेल लावलेलं असल्यामुळे ते सहज घसरत. मी अप लाईनचा लिव्हर पकडला आणि माझ्या हातावर कोणाचा तरी दुसऱ्या हाताचा स्पर्श जाणवला. बर्फापेक्षा अधिक थंडी. मी दचकून मागे हटलो. कॅबिनमध्ये तेव्हा फक्त मीच आणि दार आतून बंद. मी घाईघाईने चारही बाजू पाहिल्या. कुणीच नव्हतं. मी स्वतःला समजावलं, कदाचित हात घसरला असेल किंवा झोप येत असेल. मी पुन्हा लिव्हर पकडला, यावेळी घट्ट. पण जसा जसा मी लिव्हर खेचू लागलो, एक खालून येणारा घोगरा कर्कश आवाज कानात घुमला. आवाज काय म्हणतोय ते नीट कळत नव्हतं, पण जणू मला चेतावणी देत होतं, लिव्हर खेचू नकोस. मी थिजून गेलो. त्याच क्षणी आवाज पुन्हा आला, पण यावेळी अधिक जड, अधिक भयानक. आवाजाबरोबरच मला पायाखालची जमीन हलू लागल्यासारखी कंपन जाणवली आणि मी झटकन लिव्हर सोडून दोन चार पावलं मागे घेतली. श्वास धापल्यासारखा, कपळावर थंड घाम. काय करावं काही कळेना. त्या क्षणी मला स्टेशन मास्तर आठवले. मी टेलिफोन पकडून लगेच कॉल केला. फोन उचलताच मी म्हणालो, सर, मी सिग्नल बदलू शकत नाही, इथे काहीतरी विचित्र आवाज येतोय.
अजून बोलतो तोच फोनमधून खरखर आवाज येऊ लागला. मी पुन्हा पुन्हा हॅलो हॅलो म्हणत राहिलो. स्टेशन मास्टरचा आवाज नाही, पण कोणीतरी रडण्याचा आवाज कॅबिनभर घुमू लागला. त्याच आवाजात मला पुन्हा तोच आवाज ऐकू आला, आज सिग्नल बदलू नकोस. एका बाजूने भीती मला घट्ट धरत होती, तर दुसऱ्या बाजूने मला चिंता होती. गाडी वेळेवर येणार होती. सिग्नलच बदलला नाही तर अपघात होऊ शकतो आणि मी कोणाच्या जीवितहानीला कारण बनू शकतो. मी स्वतःला सावरलं. हात थरथरत होते, तरीही मी मनात देवाचं नाव घेतलं आणि पुन्हा लिव्हरकडे गेलो. एक मोठा श्वास घेतला आणि लिव्हर ओढला. जसं मी लिव्हर ओढला तशाच खिडकी आणि दारावर जोरदार धक्का बसल्यासारखा भयानक धडाम आवाज आला. मी किंचाळलो, अरे कोण आहे रे तिकडे? काही उत्तर नाही, पण मी दाराकडे पाहिलं आणि लोखंडी दारावर पाच बोटांचे ठसे खोलवर उमटलेले. ते पाहताच माझं हृदय अक्षरशः तोंडात आलं. ट्रेनचा सिग्नल देण्याचं काम झालंय हे मनात येऊनही भीतीने ठाकलेल्या मनाला मी सावरत उभा होतो. माझ्या लिव्हर खेचताच सिग्नल हिरवा झाला होता, म्हणजे ट्रेन आता थांबणार नव्हती. दारावर झालेले ते जोरदार धक्के थांबल्यानंतर साधारण दहा मिनिटांनी अवध एक्सप्रेस माझ्या केबिन समोरून गडगडत पुढे निघून गेली. ट्रेनच्या आवाजाने तो भेसूर शांततेचा पगडा तुटला. क्षणातच सगळं पुन्हा सामान्य वाटू लागलं. मनातील ती घबराहट, धडधडणारा श्वास हळूहळू शांत होऊ लागला. तरीही मी काही काळ तसाच भेदरलेला उभाच राहिलो. जेव्हा मला खात्री झाली की खरंच आता काहीच धोका नाही, तेव्हा मी हळूहळू केबिन बाहेर आलो. बाहेर पाहिलं, ना माणूस ना हालचाल, फक्त काळोख आणि शांतता. मी पुन्हा दरवाजाकडे गेलो, ज्यावर पाच बोटांचे ठसे दिसले होते. पण आता ते लोखंडी दार पूर्णपणे सामान्य, कुठलाही उभार, कुठलेही ठसे, काहीच नाही. हे पाहून माझ्या मनात पुन्हा गोंधळ निर्माण झाला. हे सगळं मी खरंच अनुभवलं होतं का, की मग काही भास, काही खेळ? या संभ्रमातच ती रात्रीची ड्युटी संपली. पुढचा दिवस मी ड्युटीला पोहोचलो तर स्टेशन मास्तरांनी नजरेत येताच आवाज चढवला, अरे रामेश्वर, काल रात्री फोनवर तू काय वेडेवाकडे बोलत होतास? मी थबकलो. खरंच त्यांना सर्व सांगितलं तर ते माझ्यावर विश्वास ठेवतील का, की मला वेडा ठरवतील? शेवटी मी शांत बसणेच पसंत केले. काहीही न बोलता मी माझ्या कामात गुंतून पडलो.
पण साधारण एक महिना गेला आणि तीच घटना पुन्हा. त्या रात्री मला पुन्हा ट्रेन क्रमांक दहा एकोणीस अवध आसाम एक्सप्रेससाठी सिग्नल हिरवा करायचा होता. पण जसजसा मी लिव्हर पकडला तोच घोगरा कर्कश आवाज पुन्हा कानात घुमला आणि त्या आवाजाबरोबर त्या अमावस्येच्या रात्रीची प्रत्येक क्षणिक आठवण माझ्या अंगावर काटा आणत पुन्हा उभी राहिली. तरीही मी माझी जबाबदारी पार पाडली. पण यावेळी भीती नव्हती, तर मृत्यूची खात्री देणारं खरं भय होतं. आता मला पूर्ण स्पष्ट झालं होतं, हे माझ्या मनाचे खेळ नाहीत ना कोणते भ्रम. हे काहीतरी अंधारातलं अतृप्त आणि भयंकर आहे. जर मी लवकर काही केलं नाही तर एखाद्या दिवशी माझा मृतदेहच लोकांना कॅबिनमध्ये सापडेल. मी सावधपणे काही लोकांमध्ये ही गोष्ट चाचपडली, कुणाला असा अनुभव आला आहे का हे जाणून घेण्यासाठी. आणि माझी युक्ती सफल झाली. मला कळलं, त्रिलोकी नावाचे एक गृहस्थ इथल्या जवळच्या गावात राहतात. ते भूतबाधा दूर करणारे व विद्वान व्यक्ती म्हणून प्रसिद्ध. मी लगेच त्यांच्या घरी पोहोचलो. ते निंबाच्या झाडाखाली एका चारपाईवर बसलेले होते. मी त्यांना सगळी घटना जशीच्या तशी सांगितली. सगळं शांतपणे ऐकल्यानंतर ते म्हणाले, आजपासून साधारण ऐंशी वर्षापूर्वी इथे रेल्वे लाईन टाकण्याचं काम सुरू होतं आणि या भूमीवर भकार नावाचा एक जमात राहत होता. ते देवावर नाही तर पाताळातील शक्तींवर विश्वास ठेवणारे लोक. इंग्रजांनी त्यांना इथून हुसकावण्याचा प्रयत्न केला, तेव्हाच त्यांचा रोष भीषण बनला. इंग्रजांनी प्रथम सुमेर सिंग नावाच्या एका भारतीय अभियंत्याला त्यांना समजावण्यासाठी पाठवलं, पण सुमेर तीन दिवसांपर्यंत परतलाच नाही. इंग्रजांना वाटलं बकार समुदायाने त्याला पकडलं असावं. ते काही शिपाई घेऊन गेले, पण एकच शिपाई परतला आणि त्याची अवस्था दोन्ही हात तोडलेले, छातीला लोखंडी सळ्या आरपार घुसलेल्या, शरीर रक्ताने माखलेलं. तो थरथरत म्हणाला, जर या जमिनीवर हक्क मिळवायचा प्रयत्न केला तर एकही इंग्रज जिवंत राहणार नाही. याने इंग्रज संतापले आणि रात्रीच त्यांनी बखार जमातीवर आक्रमण केलं. निर्दयपणे त्या जमातीचा संपूर्ण संहार करण्यात आला. सकाळी माझे बाबा आणि इतर मजदूर लाशा हटवण्यासाठी पाठवले गेले, पण तिथले दृश्य कुठेही नजर टाकले तरी फक्त कापलेलं शरीर आणि त्या रक्ताच्या पोखरांमधून रक्त वाहत वाहत एका कापलेल्या एका कापलेल्या मुंडीच्या तोंडात जात होतं आणि ती मुंडी दुसरी कोणाची नाही तर सुमेर सिंगचीच होती. बाबांनी घाबरून पळण्याचा प्रयत्न केला, त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. इंग्रजांना समजलं ही मानवी शक्तीची समस्या नाही. ते उपाय शोधू लागले, पण इतक्यात एका रात्री सुमेर पुन्हा परत आला. नरकातून उठल्यासारखा, डोके संपूर्ण लाल, तोंड उघडं आणि नजरेत सुडाचा ज्वालामुखी.
तो तुफानी रागाने अनेक इंग्रजांना फाडून टाकून त्यांचे चिथडे चिथडे करू लागला. पहाटेपर्यंत तो अदृश्य झाला. अखेर इंग्रज पुन्हा आले एका शक्तिशाली पंडितासोबत. त्याने आपल्या तंत्रशक्तीने सुमेरला याच भूमीत कैद करून टाकलं आणि त्यानंतर या जागेवर रेल्वे लाईन टाकण्यात आली. पण सुमेरची आत्मा आजही प्रत्येक अमावस्येच्या रात्री या भूमीतून मुक्त होण्याचा प्रयत्न करते, कारण त्याला असं वाटत असेल की आजही या रुळावरून जाणारी प्रत्येक ट्रेन इंग्रजच चालवत आहेत आणि त्यांच्या प्रवाशाला मारून तो आपला सूळ पूर्ण करू शकेल. त्रिलोकीजी म्हणाले, रामेश्वर, माझं एक ही नोकरी सोड, नाहीतर एखाद्या दिवशी तूही त्याच्या हातून मारला जाशील. त्रिलोकीजींच्या बोलण्याने मला हे नक्की कळलं, तो आवाज सुमेरचाच होता जो मला लिव्हर खेचण्यापासून रोखत होता. त्याला वाटे की एखादा भयंकर अपघात घडावा. ती नोकरी सोडली तर माझा जीव वाचेल, पण गाडीतील प्रवासी त्यांचं काय? ही गोष्ट मनात येताच मी ठरवलं, जोपर्यंत या समस्येचं उत्तर सापडत नाही तोपर्यंत मीही नोकरी सोडणार नाही. पण पुढील काही दिवस काहीच उपाय सुचत नव्हता. तेवढ्यात मला त्रिलोकजींचे शब्द आठवले. एका शक्तिशाली पंडितानेच सुमेरला या भूमीत कैद केलं होतं, म्हणजेच पुन्हा एखादा तांत्रिकाचा मार्ग दाखवू शकेल. मग मी अशाच एखाद्या तांत्रिकाच्या शोधात निघालो. तीन चार दिवस शोध घेतल्यानंतर मला एक व्यक्ती मिळाली, जगदीश. तो स्वतःही एक तांत्रिकाच्या सोबत काम केलेला होता. त्या तांत्रिकाचा एका दुर्घटनेत मृत्यू झाल्यानंतर जगदीशने सगळी साधना सोडली होती. मी जगदीशला सगळं सांगितलं. तो म्हणाला, तो सुमेर नाही, बघा जमातीने त्याची आहुती देऊन पाताळातील त्याच्या इष्टदेवतेचा दूत बोलावला होता आणि तो दूत तेव्हाच परत जाईल जेव्हा सुमेरची आत्मा या जगातून मुक्त होईल. ते करणं कठीण आहे, पण मी प्रयत्न करेन. आगामी अमावस्येच्या रात्री तू मला तुझ्या कॅबिनमध्ये घेऊन चल. जगदीशच्या या शब्दाने माझ्या मनात आशेचा किरण निर्माण झाला. मी जगदीशला घेऊन कॅबिनमध्ये आलो. त्याने कॅबिन नीट तपासून पाहिले. नंतर एका कोपऱ्यात गोड रेषाने एक संरक्षण घेरा काढला. तो म्हणाला, या घेराजवळही येऊ नकोस. कधीकधी माझा आवाज नाही ऐकू येणार किंवा मी दिसणारही नाही. पण तू कोणत्याही परिस्थितीत सिग्नलसाठी लिव्हर नक्की खेचायचाच, घाबरू नकोस. मी त्याचं सर्व लक्षात ठेवून प्रतीक्षा करत उभा राहिलो. गाडी क्रमांक दहा एकोणीस येण्याची वेळ जवळ आली आणि नेहमीप्रमाणे थंड मृत्यूसारखी हवा वाहू लागली. मी लिव्हरकडे हात नेला आणि कान फाडणारी भीषण किंकाळी. मला स्वतःचे कान आवळून धरावे लागले. डोके फिरू लागले. डोळ्यांसमोर काळोख दाटू लागला. अजून मी शुद्धीत होतो. इतक्यात कोणीतरी माझ्या केसांना पकडून जोराने ओढून एका कोपऱ्यात खेचत होतं.
मी भयभीत होत जगदीश वाचव मला असा आरडाओरडा करत होतो. पण जगदीश कुठेही दिसत नव्हता. त्याचा आवाजही नाही. मला जाणवलं मी मोठी चूक केली आहे आणि आता माझा अंत निश्चित आहे. तेवढ्या ट्रेनचा हॉर्न दणदणत वाजला. पण मी तर सिग्नल हिरवा केला नव्हता, मग ट्रेन इथे कशी आली? त्या क्षणी मी अचानक त्या अदृश्य पकडीमधून सुटलो. काळोख दूर झाला. जरा शुद्धीवर आलो आणि पाहिलं, जगदीश माझ्यासमोर उभा. त्याच्या हातात एका मनुष्याचं रक्ताने माखलेलं डोकं, ज्याचं तोंड विक्राळपणे उघडं होतं. जगदीश शांतपणे म्हणाला, हेच आहे सुमेरचं शापित मस्तक. आता तो पुन्हा तुला त्रास देणार नाही, कारण आता मी याला माझ्यासोबत घेऊन जातो. हे म्हणत जगदीश त्या मुंडक्यासह अंधारात गायब झाला आणि कधीच परतला नाही. त्या घटनेनं तर भीती माझ्या आत्म्यातच घर करून बसली. मी ताबडतोब नोकरी सोडली आणि तो संपूर्ण परिसर कायमचा सोडून दिला. आता चला आजच्या व्हिडिओमध्ये पुढील एक नवीन bhaykatha सुरू करूया. एक चहाच्या टपरीची कथा, जिथे चहा जिवंत लोकांपेक्षा मृत लोक जास्त प्यायचे, कारण ते सर्व याच जागेवर झालेल्या भयंकर अपघातात मरण पावलेले होते. ते मृत लोक आणि ती चहाची टपरी यांच्या तक्रीस काय संबंध होता हे जाणून घेण्यासाठी ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. पण न कळत मालगाड्या नेहमी तिथेच ग्रीन सिग्नलची वाट पाहत थांबत असत. कधीकधी तर अर्धा अर्धा तास त्या जागेवर उभ्याच राहायच्या. पहिल्यांदा मी त्या मालगाडीतून खाली उतरलो तेव्हा पाहिलं की बाबूलालची टपरी त्यावेळीही उघडीच होती. तेच पिवळसर बल्ब अंधाऱ्या रात्रीच्या मृत शांततेत विचित्र प्रकाश पसरवत होता. पण खरी अजब गोष्ट म्हणजे त्या उशिराच्या वेळीही टपरीवर तीन चार लोक बसून चहा पित होते. बाबूलाल, टपरीचा मालक, दुबळा सुकलेला देह, पांढरी झालेली दाढी, डोळ्यात खोल थकवा, जणू तो वर्षानुवर्षे झालाच नव्हता. मी जवळ जाऊन म्हटलं, बाबा एक कडक आलवाली चहा बनवा. चहाचे दोन घोट घेतले असतील इतक्या तिथे बसलेले सगळेजण माझ्याकडे पाहू लागले, एकटक, निर्विकार. काही क्षणांनी ते पुन्हा स्वतःच्या चहाकडे वळले. पण त्यातल्या एका माणसाने मला विचित्र नजरेने घोरून पाहिलं आणि चहाचा ग्लास घट्ट पकडला. आणि एक गोष्ट त्या लोकांमध्ये सारखीच होती. त्यांच्या नजरा, त्यांचे स्थिर चेहरे, त्यांची हालचाल, जणू ते जिवंत नाहीत, जिवंत प्रेत आहेत. पुढच्या रात्री मी पुन्हा टपरीवर पोहोचलो. त्या दिवशी बाबूलाल काहीसा जास्तच खुश मिजाज दिसत होता. मी संकोचात विचारलं, बाबा हे लोक कोण आहेत? इतका उशिरा इथं काय करतायत? तो हसला, पण त्याच्या हसण्यात एक गूढ लपलेलं रहस्य जाणवत होतं. तो शांतपणे म्हणाला, हे ते लोक आहेत बेटा, जे कुठेच जायचे नसलेले लोक. त्यांचं अंतिम ठिकाण हेच आहे. हे स्टेशनच त्यांचा शेवटचा थांबा आहे. त्यांच्या शब्दाचा अर्थ मला कळला नाही. मी त्याकडे फारसं लक्षही दिलं नाही. पण माझं लक्ष गेलं त्या फौजीसारख्या कपड्यातल्या माणसाकडे. तो सतत मला पाहतच होता. त्याच्या एका डोळ्यात अतीव दुःख, काळोख आणि पूर्ण निरुत्साह. त्याची नजर माझ्या मनात अस्वस्थता निर्माण करत होती. मी तात्काळ माझ्या बोगीकडे वळलो, पण खिडकीतून पाहिलं तर तो अजूनही मला तसंच पाहत होता, जणू त्याची नजर माझ्या आत शिरत होती. त्या रात्री मी काहीसं दचकून गाडी सुटताच पुढे निघालो आणि असं दररोज व्हायला लागलं. रात्री अडीच वाजता ट्रेन त्याच ठिकाणी थांबे आणि बाबूलालची टपरी, जिथे काही ना काही नवे चेहरे, नवीन प्रवासी, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तोच मृतवत शून्य भाव, जणू जगण्याची तरी इच्छाच नाही. ते सर्वजण भिंतीकडे तोंड करून निर्विकार बसून चहाच्या घोटांचा आवाज काढत. एके रात्री घनदाट धुके, त्रासदायक थंडी, हवेतील विचित्र शांतता. मी पुन्हा चहासाठी टपरीवर गेलो आणि विचारलं, बाबूलालजी, हे लोक प्रवासी आहेत का? तो पुन्हा हसला आणि म्हणाला, हे सगळे कधी काळी प्रवासी होते, पण आता इथून पुढे कुठेही जाऊ शकणार नाहीत. हा स्टेशनच त्यांचा अंतिम प्रवास आहे. मला काही समजत नव्हतं. तेवढ्यात त्याने एका मुलीकडे बोट दाखवत म्हटलं, ती पाहत आहेस का? उधळलेले केस, कपाळावर खोल जखम. ही गेल्या वर्षाची गोष्ट आहे. ती तिच्या प्रियकराला भेटायला इथे आली होती. चूक झाली, ती चुकीच्या बाजूने खाली उतरली आणि येणाऱ्या मालगाडीखाली चिरडली गेली. त्याच क्षणी तिचा मृत्यू झाला. हे ऐकताच माझा श्वास अडकला, हात थरथरले. मी ज्या लोकांना जिवंत समजत होतो ते सगळे मृत होते. मला काही केला विश्वास बसत नव्हता. ती मुलगी मेली होती. मी थरथरत्या आवाजात बाबूलालला विचारलं, बाबा म्हणजे ती मेली आहे? तो हळूच मान हलवून म्हणाला, हो बेटा, हे सगळे इथेच एखाद्या अपघातात मरण पावलेले लोक आहेत. कोणाची ट्रेन सुटली, कोणी रुळावर उडी मारली, कोणाला त्यांची आत्मा अजूनही भटकते, कारण त्यांना वाटतं त्यांचा प्रवास अजून अपुरा आहे. हे ऐकताच माझ्या मनात पुढचा प्रश्न जन्म घेतो, मग ही चहाची दुकानं या मृतांसाठी? मी धैर्य एकवटून विचारलं. तेव्हा बाबूलाल शांतपणे म्हणाला, मरणानंतर आत्मा खूप तहानलेली असते. तिला शांत राहायचं असेल तर तिची तहान भागवावी लागते, नाहीतर ती जी कृती करेल ती जिवंतासाठी घातक ठरेल. तो पुढे म्हणाला, माझं कर्तव्य आहे त्यांची तहान भागवणं.
म्हणूनच हे दुकान दररोज रात्री उघडा ठेवतो, जेणेकरून ते शांत राहतील. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. मी चहाचा ग्लास हळूच ठेवला आणि उठवण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात ती जखमी चेहऱ्याची मुलगी अचानक माझ्या समोर उभी राहिली. बाबूलाल हळू आवाजात म्हणाला, बसून राहा, काहीही प्रतिक्रिया देऊ नकोस, जणू ते तुला दिसतच नाही तसे भासव. पण खूप उशीर झाला होता. ती माझ्या अगदी जवळ आली होती. तिने तोंड उघडलं, आवाज नाही, पण एक कडाक्याचा थंड वारा माझ्या चेहऱ्यावर आपटला. इतका थंड की माझा श्वासच अडकला. हृदय धडधडणं थांबल्यासारखं. मी पूर्ण घाबरलो. तेव्हाच लक्षात आलं, बाबूलाल बेसूर हसत होता. माझ्याकडे पाहत तो म्हणाला, पाहिलंस, आता ती तुला सोडणार नाही, तूही त्यांच्यातलाच होणार. ती मुलगी माझ्या कॉलरला पकडणार. इतक्यात ट्रेनचा हॉर्न दणदणला. हॉर्नच्या आवाजाने सगळं अचानक थांबलं. बाबूलाल, ती मुलगी, बाकी सगळे, जणू काळ थांबला होता. तोच माझ्या संधीचा क्षण. मी तात्काळ ट्रेनकडे धावलो, बोगीत शिरलो आणि दरवाजा आतून बंद केला. ट्रेनने वेग पकडला. मी जरा हिंमत करून खिडकीतून बाहेर पाहिलं. धुक्यात ती टपरी हळूहळू अदृश्य होत होती, पण अचानक ती मुलगी रेल्वेसोबत धावत होती. तिची नजर माझ्यावर खिळलेली. माझं रक्त गोठलं, श्वास अडखळला. ती मला पकडणार, माझा जीव घेणार. पण ट्रेनचा वेग, धुक्याचा मारा, कधीतरी ती धुक्यातच नाहीशी झाली. भीतीने मी शुद्ध गमावली. जेव्हा शुद्ध आली, ट्रेन तिच्या डेस्टिनेशनला पोहोचली होती. त्या दिवसानंतर मी ठरवलं, कधीही त्या मार्गाने जाणार नाही आणि तो रूट, ती नोकरी सगळं सदैव सोडून दिलं. मला आजही माहीत नाही बाबूलाल आणि त्या आत्म्यांमध्ये काय नातं होतं. ते स्वतः जिवंत होते की तेही त्यांच्यातच होते? ती चहाची टपरी खरंच अस्तित्वात होती की फक्त अडकलेल्या आत्म्यांची एक दुनिया? या प्रश्नाची उत्तरं कदाचित मला कधीच मिळणार नाहीत. पण हो, एक गोष्ट नक्की आहे, ती जागा जिवंत माणसासाठी नव्हती.